नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आप्पे पात्रामध्ये पिठाचे गोळे टाकून असा कोणता पदार्थ बनवणार आहोत तर ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ टाकलेली आहे, पाव वाटी मुगाची डाळ घेतली आणि एक चिरलेला अर्धा टोमॅटो यामध्ये मी टाकलेला आहे. तर आता आपण ही जी डाळ आहे ती स्वच्छ पाण्याने अशी धुवून घेऊयात. यानंतर डाळ शिजण्याकरता यामध्ये पाणी टाकून घेऊ. डाळ शिजेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर या कुकरच्या आपल्याला एक चार ते पाच शिट्या करवून घ्यायच्या आहेत. तर बघा याचं झाकण लावून घेऊ. तर शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. तर इथे मी दोन वाटी स्वच्छ असं चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे. तर रवा चाळलेला नाही यामुळे मी इथे चाळून घेते. बघा बारीक जाडसर कोणताही रवा वापरू शकता. यानंतर एक चमचा यामध्ये ओवा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व जिन्नस एकजीव असे मिक्स करून घ्यायचे. सर्व इथे मिक्स करून घेतलेलं आहे. लगेचच आपण यामध्ये पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊयात. जसजसं पाणी लागेल तसतसं यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपण जसं चपातीसाठी कणिक मळतो अगदी तशी जराशी घट्टसर अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर बघा कणिक मळताना आपल्याला यामध्ये थोडंसं अर्धी पळी तेल घालायचं आहे आणि छान असं एकजीव करून आपण याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊयात. गरजेनुसार यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून याचा छान असा गोळा मळून घेऊयात. घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपण छान असं घट्टसर असा या पद्धतीचा गोळा मळून घेतलेला आहे. घट्टसर अशी आपण ही कणिक मळून घेतलेली आहे. बघा अशी मळलेली आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटांकरता ही कणिक भिजवून घ्यायची. तर कणिक भिजते तोवर इथे बघा आपली डाळ आहे ती देखील छान अशी कुकरमध्ये शिजलेली आहे. लगेचच आपण ही पळीच्या मदतीने मॅश करून घेऊयात. एकजीव अशी ही डाळ आपण मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे रवी असेल तर रवीने देखील तुम्ही ही डाळ मिक्स करू शकता, अशी एकजीव अशी मॅश करून घेऊ शकता. तर बघा सर्व डाळ आपण इथे व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे, एकजीव अशी करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ जी आहे याला फोडणी घालायची आहे. चला तर मग आता आपण ही डाळ फोडणी देऊयात. त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली. यामध्ये टाकूयात एक पळी तेल. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालायचे, एक चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी छान अशी तडतडली की यानंतर यामध्ये बारीक असा ठेचलेला ओबडधोबडच ठेचलेला लसूण घालायचा. लसूण घातल्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि हे देखील छान असे तेलामध्ये व्यवस्थित असे तळून घ्यायचे. लसूण मिरची आपण तेलामध्ये तळून घेऊयात.
तर इथे हे सर्व जिन्नस तेलामध्ये तळून झालेले आहेत. आता आपण यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद, तसेच थोडा दोन चिमूटभर आपण यामध्ये हिंग घालूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. हिंग घातल्यामुळे या डाळला छान अशी टेस्ट लागते. लगेचच आपण जी मिक्स केलेली डाळ होती, शिजवलेली डाळ यामध्ये घालूया. वरून बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व एकजीव असे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ही डाळ एक दोन ते तीन मिनिटं छान अशी उकळवून घ्यायची आहे. तर इथे डाळीला उकळी आलेली आहे. एक दोन मिनिटं आपण अशी त्याची उकळी काढून घेऊयात. तर बघा छान अशी आपली इथे डाळ आहे ती तयार झालेली आहे. बघू शकता मस्त अशी आपली खमंग अशी डाळ तयार झालेली आहे. डाळ बनवताना यामध्ये हिंगाचा वापर जरूर करा, यामुळे मस्त भन्नाट चव येते. तर बघा इथे दहा मिनिटे झालेली आहेत आणि आपली ही जी कणिक आहे ती छान अशी भिजलेली आहे. पुन्हा एकदा हलक्याशा हाताने एकजीव अशी मळून घेऊयात. सर्व एकसारखी अशी ही कणिक आपण मळून घेऊयात. आता इथे तेलाचा वापर करून हाताला अशा पद्धतीने तेल चोळून घ्यायचं आणि याचे गोळे करून घेऊयात. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, अगदी मोठ्या लिंबाच्या आकारा एवढे. तेलाचा वापर नाही केला तरी देखील चालेल. तर बघा या पद्धतीने आपण सर्व अगोदर गोळे काढून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही जरासे मोठेसर गोळे बनवले तरी देखील चालेल. तर बघा इथे मी सर्व हे गोळे गोलाकार असे बनवून घेतलेले आहेत. लिंबाच्या आकाराचा मी एक गोळा घेतलेला आहे. तर बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी अशा पद्धतीने हे प्रेस करून घेत आहे आणि लगेचच अशी आपल्याला याची घडी करून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा मस्त असं गोलाकार याचा आपण आकार देऊन घेऊयात. तर छान असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता याला चाकूने आपण अशा प्रकारे आता आपण चाकूने याला अशा पद्धतीने डिझाईन करून घेऊया, म्हणजे हे दिसायला देखील अगदी मस्त दिसतात. याच पद्धतीने मी पहिला जो गोळा बनवला तसाच आपल्याला सर्व गोळे अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि गोलाकार असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपल्याला याचे सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि चाकूने अशा पद्धतीने आपण याला डिझाईन बनवून घेऊया. तर अजून एकदा मी तुम्हाला करून दाखवते. आपण वाटी बनवतो तस तसं असं गोलाकार अशी याची चपाती छोटीशी बनवायची आहे आणि या प्रकारे अशा पद्धतीने आपण याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि याचा गोलाकार असा गोळा बनवून घ्यायचा. बघा चाकूने प्रेस केल्यामुळे हे दिसायला देखील अगदी भन्नाट दिसतात.
सर्व गोळे आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. अशा पद्धतीने फोल्ड करत जायचं आहे, गोल गोल करत याला फोल्ड करून घ्यायचं आणि याचा गोळा बनवून घ्यायचा. चाकूने प्रेस केल्यामुळे मस्तच याची डिझाईन दिसत आहे. तर सर्व गोळे आपले इथे बनवून झालेले आहेत. आता आप्पे पात्रामध्ये आपल्याला हे गोळे टाकायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे आप्पे पॅन गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. सर्व साच्यांमध्ये आपण तेल टाकून घेऊयात आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण बनवून घेतलेले पिठाचे गोळे टाकून घेऊयात. सर्व साच्यांमध्ये हे गोळे टाकून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवल्यामुळे काय होईल की आपले हे जे पिठाचे गोळे आहेत ते छान असे आतमध्येपर्यंत शिजले जातील, अजिबातच कच्चे राहणार नाहीत. तर आपल्याला हे जे गोळे आहेत ते लो फ्लेमवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा इथे एक ते दोन मिनिटे झालेली आहेत. आता आपण हे जे गोळे आहेत ते पलटवून पाहूया. तर बघा खालच्या साईडने हे गोळे जरासे ब्राऊनसर असे झालेले आहेत. आता साईडचे देखील आपण आपे पलटवून पाहूया. तर बघा साईडचे जे आहेत ते अजिबातच भाजले गेलेले नाहीत, मधले आहेत ते लगेचच भाजले गेले, कारण मध्ये जे गॅस फ्लेम जे आहे ते मधोमध अशी चालते, त्यामुळे मधले गोळे आहेत ते लगेचच भाजले गेलेले आहेत. तर चला आपण साईडचे देखील सर्व गोळे आपण उलटवून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील हे गोळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला एक निवेदन आहे की चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. तर बघा आपण दुसरी बाजू देखील पलटवून घेऊया. तर हे जे गोळे आहेत ते जे मधले गोळे भाजले गेलेले आहेत ते छान असे फुटलेले आहेत. तसेच याची जी साईज आहे ती तुम्ही पाहू शकता. पहिले आपण गोळे टाकले त्यापेक्षा हे गोळे मोठे झालेले आहेत, छान असे फुगले गेलेले आहेत. तर सर्व गोळे आपण पलटवून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता गोळे छान असे फुटलेले आहेत, काही गोळे ते असे फुटलेले आहेत म्हणजे ते छान असे आतमध्येपर्यंत भाजले जात आहेत. तर मधले जे आपले भाजले गेलेले गोळे आहेत ते आपण साईडला काढून घेऊ, जे थोडेफार कच्चे असतील ते साईडला करून घेऊ आणि जे कच्चे आहेत ते मध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपण साईडचे गोळे आहेत ते मध्ये ठेवूया आणि भाजलेले गोळे साईडला घेऊयात. बारीक गॅसवरती हे गोळे भाजल्यामुळे अजिबातच कच्चे राहत नाहीत, तसेच आतमध्येपर्यंत एकसारखे असे छान शिजले जातात. त्यामुळे गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची. तर बघा मधले जे गोळे आहेत ते लगेचच भाजले गेलेले आहेत. तर बाकीचे गोळे देखील आपण पलटवून घेऊयात. अधूनमधून आपण जसजसे गोळे भाजले जातील तसतसे पलटी करून घ्यायचे आहेत.
तर इथे बघा, जे आपले सुरुवातीचे गोळे होते, जे आपण साईडला टाकले होते, ते व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. लगेचच आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात.
तर बघा, आपण यामध्ये कणिक मळताना अजिबातच सोडा वगैरे काहीही वापरले नाही, तरी देखील आपले हे जे गोळे आहेत ते छान असे टम्म फुगलेले आहेत आणि भाजताना फुटलेले आहेत, अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत. तर आता आपण इतर राहिलेले देखील सर्व गोळे याच प्रकारे भाजून घेऊयात. अगदी लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे आपले सर्व गोळे आहेत ते भाजून झालेले आहेत आणि बघू शकता इथे आपली तयार आहे राजस्थानी दाल बाटी म्हणजे दाल बट्टी. तर आपण ह्या बट्ट्या बनवलेल्या आहेत, त्या अगदी अशा वाटतात की चुलीवरती बनवल्यात की काय, की चुलीमध्ये बनवल्यात, अगदी त्याच प्रकारच्या या बट्ट्या दिसत आहेत. अजिबातच कोणाला विश्वास बसणार नाही की या बट्ट्या आपण आप्पे पात्रामध्ये बनवलेल्या आहेत. अगदी वरून खुसखुशीत झालेले आहेत आणि छान असे टम्म फुगले देखील आहेत आणि फुटलेले आहेत, म्हणजे त्या आतमध्येपर्यंत छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी चूल अवेलेबल नसते, त्यामुळे या बट्ट्या तुम्ही अगदी आप्पे पात्रामध्ये बनवू शकतात आणि कोणाला विश्वासही बसणार नाही की तुम्ही या आप्पे पात्रामध्ये बनवलेले आहेत. तर बघा, मी तुम्हाला इथे बट्टी फोडून दाखवते. मस्त अशी आतमध्येपर्यंत शिजलेली आहे, छान अशी याला लेअर देखील आलेली आहे. बघू शकता वरचा लेअर सेपरेट झालेला आहे आणि आतमध्ये देखील याला छान असे लेयर्स आलेले आहेत. तर आपण अशा प्रकारे ही बट्टी फोडून घेऊयात, म्हणजे त्याची आपल्याला ही बट्टी चुरून घ्यायची आहे. तर ही बट्टी कशी खायची बघा, मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला ही बट्टी चुरून घ्यायची आहे. चुरल्यानंतर यावरती तुम्ही तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे बट्टी खायला आणखीनच चविष्ट लागते. आता यावरती आपल्याला डाळ घालायची आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवण्यासाठी यावरती थोडीशी तशी डाळ घालून दाखवते. डाळ टाकून हे सर्व एकजीव असं बारीकसर व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. डाळमध्ये बट्टी अशाप्रमाणे मिक्स करून घ्यायची आणि खायची.
जर तुम्हाला
तुम्हाला तिखट डाळ हवी असेल तर तुम्ही डाळ तिखटही बनवू शकता किंवा मग अशा पद्धतीने वरण बनवू शकता. तर तयार आहे आपली ही राजस्थानी दाल बाटी. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चला तर मग जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच पुढचा छान छान आणि नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि हेल्दी रहा. Bye bye.